Khedkar परिवारातील पुण्यातील खेडकर परिवाराच्या विरोधातील पुण्यातील आंदोलनानंतर आता वाशिममध्ये पूजा खेडकरांविरोधात Sambhaji Brigade जे आहे ते आक्रमक झाल्याचं पाहावयास मिळत आहे. या ठिकाणी वाशिम जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत पूजा खेडकरांवर कारवाईची मागणी जी आहे ती निवेदनाद्वारे केली जात आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी संभाजी ब्रिगेडचे विभागीय अध्यक्ष गजानन भोयर आहेत. काय सांगाल नेमकं तुम्ही काय निवेदन देताय, काय मागणी तुमची निवेदनाद्वारे आहे?
हे बघा, आता सर्वांना माहिती आहे की मीडियामध्ये चर्चेत असलेला जे विषय आहे Pooja Khedkar प्रकरण, I S अधिकारी खेडकर, तर या यामध्ये वाशिम जिल्ह्यामध्ये पुण्यामधून बदली झाली असताना आणि त्यांच्यावर वेगवेगळ्या पद्धतीचे मीडियामध्ये आरोप झालेले आहेत. परंतु आमचं वाशिम वाशिम संभाजी ब्रिगेडचं म्हणणं एवढं आहे की त्यांनी जे नॉन क्रिमिनलचा दाखला दिलेला आहे I S अधिकारी होत असताना, तर नॉन क्रिमिनलचा दाखला त्यांना मिळाला तर ते कसा मिळाला पहिली गोष्ट. आणि दाखला मिळत असताना जर कुटुंबाचं उत्पन्न जर समजा आठ लाखाच्या आत असेल तर ते त्या ओबीसी कोट्यामध्ये बसतात. परंतु त्यांनी त्यांची प्रॉपर्टी जर पाहिली आपण तर त्यांच्या वडिलाची प्रॉपर्टी पाहिली तर त्यांची एकशे दहा एकर जमीन आहे, चाळीस कोटीच्या वर त्यांचं संपत्ती आहे, त्याचबरोबर गाडी बंगले जे काय असतील ते सगळं त्यांची सखोल चौकशी झाली पाहिजे. आरक्षणामध्ये ओबीसी कोट्यातून त्या ठिकाणी हँडिकॅपचं एक प्रमाणपत्र त्यांनी लावलेलं आहे दिव्यदृष्टीचं, तर त्या ठिकाणी त्यांनी ते सुद्धा खोटं दाखवल्याचा आरोप आमचा आहे. त्याचबरोबर त्यांनी एका गरिबाची एक जागा खाल्लेली आहे, लक्षात घ्या. खोटे कागदपत्र दाखवून त्यांनी शासनाची दिशाभूल केलेली आहे आणि म्हणून त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, सखोल चौकशी झाली पाहिजे आणि त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि वाशिम जिल्ह्यामधून पहिल्यांदा त्यांची या ठिकाणाहून बदली झाली पाहिजे, अशी आमची संभाजी ब्रिगेडची मागणी आहे. आम्ही उद्यापासून यासाठी धरणे आंदोलन करत आहोत.
निश्चित आपण जर पाहिलं तर Sambhaji Brigade या ठिकाणी आक्रमक झालेली आहे आणि उद्यापासून जे आहे ते या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं पूजा खेडकरांविरोधात धरणे आंदोलन जे आहे ते केलं जाणार असल्याचं सांगितलं आहे. कॅमेरामन अनिकेत दहातोंडेसह विवेक गावंडे, टीव्ही नाईन मराठी, वाशिम.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.